महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत गेल्या 10 वर्षापासून कार्यरत असणारे कर्मचारी ग्रामविकास विभागाच्या नव्या फतव्यामुळे नव्या कचाट्यामध्ये सापडले आहेत. या कर्मचाऱ्यांना मुदतवाढ देऊ नये, त्यांची सेवा आउटसोर्सिंग धोरणानुसार खाजगी ठेकेदाराकडे वर्ग करावी असे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाच्या निषेधार्थ जीवनोन्नती अभियानच्या महिला आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेवर मूकमोर्चा काढला.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राज्यात 2011 पासून सुरू झालं. या अभियानाअंतर्गत महिला बचत गट चळवळ बळकट करण्यात आली. महिलांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करून त्यांना उपजीविकेसाठी सक्षम बनवण्याचं काम उमेद अभियानाच्या माध्यमातून करण्यात आलं. उमेदच्या कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नामुळे राज्यात 4,78,204 बचत गट तयार झाले. 49,34,601 कुटुंबातील महिलांना बचत गट चळवळीमध्ये आणण्यास जीवनोन्नती अभियान यशस्वी ठरलं. corona काळातही या अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी मोठं योगदान दिलंय. 2011 पासून कंत्राटी पद्धतीनं ठोक मानधनावर हे कर्मचारी कार्यरत आहेत. ग्रामविकास विभागाच्या नव्या फतव्यामुळे या कर्मचाऱ्यांवर आता टांगती तलवार उभी राहिली आहे. जीवनोन्नती अभियानाच्या कर्मचाऱ्यांना पुनर्नियुक्ती देऊ नये, मनुष्यबळ पुरवण्यासाठी नेमलेल्या ठेकेदारामार्फत जीवनोन्नती अभियानाकडील कर्मचाऱ्यांचे करार करण्याचे आदेश ग्रामविकास विभागानं दिलेत. या धोरणाविरोधात जीवनोन्नती अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेवर मूकमोर्चा काढला. बाह्य संस्थेला कर्मचारी नियुक्तीचे आदेश देऊ नयेत, ग्रामविकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांची बदली करावी, समुदाय गुंतवणूक निधी, जोखीम प्रणवता निधीमध्ये दुप्पट वाढ करावी, प्रेरिकांचं मानधन 10,000 रुपये करावं अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.